हे बघा, हे बघा, हे बघा.
खाली
साईड पट्टी नाही.
झाली गिटच.
ते जुनाच आहे.
हो, हे तर जुना आहे खालचा.
आणि हे जुनाच आहे.
ते गिटीचा एका थर झालं. एवढ्यावरच रोड करायला.
हो. जबाबदार याच्यानं बोला, तुम्हाला काय अडचण आहे?
मी उमरी या गावचा प्रथम नागरिक सरपंच प्रतिनिधी परमेश्वर मारुती ढवळे आहे. आमचे उमरी गाव म्हणजे हवेपासून चार किलोमीटर अंतरावर आहे आणि या गावामध्ये आमच्या ऊस उत्पादक, केळी उत्पादक चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात होत असतो. तर त्या या जे रस्त्याचं काम आहे, हे रस्त्याचं काम जे कोण कंत्राटदार करीत आहे ते अतिशय निकष दर्जाचं काम होत आहे. या रोडला कुठं मुरुम पडत नाही, याची खोदही होत नाही आणि साईड पट्ट्या नाही, ते मुरुम नाही, काही नाही, म्हणजे कोणतंच काम असं बराबर होत नाही. तर आमचं एकच म्हणणं आहे की बा शासकीय शासनाला की बा ताबडतोब जो जो कोणी हा कंत्राटदार आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांचं जे लायसन आहे ते रद्द करण्यात यावं, एवढी विनंती आहे आमची.
अ, कोण कंत्राटदार आहे काय माहिती मिळाली?
यांची मी ते दिलीप जांगीड आहेत म्हणून असं त्यांना मला माहीत झालेलं आहे, पण मी आता वेळ आतापर्यंत त्यांना कमीत कमी पन्नास कॉल केलेले आहेत, त्यांनी एकदा पण फोन माझा रिसिव्ह नाही केलेला आहे. आमच्या इथून शाळेला विद्यार्थी तीनशे विद्यार्थी आमचे मालेगावला जातात, तर ते चांगलं म्हणजे परेशानी होत आहे, लेकरांना जाता येत नाही, काही नाही, सायकलहून पडत आहेत. असं एक वर्षापासून काम बंद आहे आमचं.
अ, निकृष्ट दर्जाचा आरोप केला आहे, नेमकं कोणत्या पद्धती?
आता हे रस्त्याचं काम तुम्हाला बघा, हे रस्त्याचं काम जे आहे हे खोदलेलं आहे, तर मुरुम पडत नाही, साईड पट्ट्या नाहीत, काहीच नाही, त्यालाच उकरून त्यालाच दबाई करून त्याच्यावर डांबर करीत आहेत.
अं, काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे शासनाला की बा काम चांगल्या प्रकारे व्हावं, योग्य त्या जे इन्स्ट्रुमेंट प्रमाण काम आहे ते तसं काम व्हावं, तसं काम होत नाही. आता हे तुम्ही बघत आहात, हे गीट खणलेले, इथं मुरुम असेल, याच्यावर मुरुम नाही, गीट नाही, काहीच नाही, डायरेक्ट जशाल तसं टाकून रोलिंग करून डांबर करीत आहेत. काय रोडचं काम होईना झाले, काय नाही बराबर, जाय ना लेकरं पडायले शाळेत, करना झाले किती दिवसापासून धुरडा अडचण व्हाय.
कुठं आला ऊस तोडायचा तुला माप माहिती आहे का?
पहिला रोड निघाल नाही, काय नाही, कुठं गीट टाकायलेत कुठं नाही.
इथेच टाकून पहिलाच रोड आहे.
पहिलाच रोड आहे डांबर रोड.
बघा हे डांबर रोड काढला सुद्धा नाही.
उगं गीट याच्यावर डांबर रोड आहे.
अमोल, हे क्लोज मध्ये घेऊन टाकायचं.
हे रोडच आहे खाली, मातोडीच आहे खाली.
झालंय बघा, त्याच्या खोल नाही बघा, हे दोन इंच.
काहीच नाही.
हो, हे अर्धा रस्ता फोडलेला आहे, अर्धा इकडं तसाच आहे. हा,
निघत नाही.
पट्ट्या भरल्या नाही तर
माती सगळी खाली एक अर्धा आहे बघा, हे
नाही, धुरडा उधळून दाखव.
हे बघा, हे धुरडा कामामध्ये धुरडा बघा, हे माती.
पूर्ण टोटल माती मिक्स रड.
विठ्ठल सखाराम भिसे, मी उमरी येथील रहिवासी असून आमचं मालेगावपासून आमचं उमरी हे गाव हवेपासून चार किलोमीटर अंतरावर आहे. आमच्या गावात अंदाजे साडेचार हजार लोकसंख्या आहे. हे जे रोड व्हायला निष्कृत पद्धतीचा, जे तिथलंच डांबर उकरून तिथंच दाबून त्याच्यावर डबल डांबर टाकण्याचं एका वर्षामध्ये हे खलास होऊन चालेल. दरवर्षी असंच होतं आहे आमच्या गावामध्ये प्रत्येक वेळेस. आताचं जे व्हायला ते याच्यापेक्षा याच्या अगोदरचे तरी थोडे चांगले झाले, मात्र अतिशय निष्कृत दर्जाचं व्हायले. याच्यामुळं जर आमचा पेशंट जर दवाखान्यात न्यायचा म्हणला तर वाटणच आमच्या पाठीपर्यंत जायच्या अलीकडेच मरत आहे. एक वर्ष झालं रोडचं काम होऊन असं, मग आम्ही काय करायचं?
दरवर्षाला रोड होतो.
दर वर्षाला दोन वर्षानं व्हायला आहे, मग एका वर्षात असंच होते, खराबच व्हायला आहे. आमच्या गावात ऊसाचं, केळीचं, हळदीचं प्रमाण जास्त असल्यामुळं यो जाव जास्त आहे जड वाहनाची आवक जाव.
आता निकृष्ट दर्जाचा रोड होतोय आरोप आहे, तो कोणत्या पद्धतीने होतो?
हां बघा की सर, आमचे आता एक वर्ष झाले आमचा रोड चालू होऊन, एक वर्ष झालं चालू आहे तर अजूनपर्यंत शेवटापर्यंत एकदा पण गेले नाही, कुठंच गेला नाही. एकही गुत्तेदारानं असा केला नाही की तंतोतंत केलाय म्हणून.
बंद करा,
बोगस काम बंद करा, बोगस काम बंद करा, बोगस काम बंद करा, बंद करा,
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा,
बोगस काम बंद करा,
बंद करा, बंद करा.
बोगस काम बंद करा.
रोड रोडची वाट लावणारे दिलीप जांगीडचा निषेध असो.
रोडांची वाट लावणारी निषेध असो.
निषेध असो.
दिलीप
दिलीप जांगीडचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
दिलीप जांगीडचा रस्त्यांची वाट लावणारे दिलीप जांगीड यांचा जाहीर निषेध.
यांचा जाहीर निषेध. रस्त्यांची वाट लावणाऱ्या गुत्तेदार दिलीप जांगीडचा ग्रामीण भागातील रस्त्यांची वाट
हा.
निषेध असो.
म्हणा.
ग्रामीण भागातील रस्त्यांची वाट लावणाऱ्या जहांगीर गुत्तेदारांचा.
माझं नाव शहानंद गणपतराव मुदळ. आमच्या गावातला रस्ता हे असा पन्नास वर्ष झाले, कोणताही गुत्तेदार येते कामापुरता त्याच्या निधीपुरता करते, निधीपुरता करून थोडा आदर उदर जरा जरा थोडं मटेरियल टाकते. त्याच्या मटेरियलमध्ये गीट किती राहते, खडी किती राहते ते त्याच त्यालाच माहीत असते. बजेट बघलं तर बजेट सांगतात चव्हाण साहेब आम तुमच्या गावाला तीन कोटी दिले, चार कोटी दिले, कोटीशिवाय बजेट नसते आणि रस्ता दोनच वर्ष टिकते. आणि ज्या रस्त्याला समजा कुठं कुठं ब्रिज लागते त्या ब्रिज पायी एकदम रस्ता खराब होते, तिथं नळ्या टाकतात, तिथं काळी आहे चाळीस फूट तीस फूट, त्याचं काय रिकव्हरी किती आहे, तिथं किती लागते काय नाही, याची कुठल्या प्रकारे त्याला गणित नाही. फक्त बजेट किती येते त्या बजेटवरून रस्ता मारतात, एका वर्षाचा रस्ता तिकडं बजेट तिकडं, दोन तिकडं होऊन जाते.
आता निकृष्ट दर्जाचं काम होत आहे आरोप आहे, नेमकं काय?
नेमकं याच्यामध्ये निश्चित बघा तुम्ही बघा याच्यामध्ये खडक किती आहे, याच्यामध्ये गिटी किती आहे, पूर्ण डुप्लिकेट काम चालू आहे त्याचं, सगळं डुप्लिकेट प्रकारे काम चालू आहे.
ब्रिज बांधकामाची काय अवस्था?
दोन ठिकाणी ब्रिज बांधकाम, ब्रिज बांधकाम नाही म्हणायचं आम्हाला, इथं नळ्याचं काम आहे म्हणजे. आता हे नळ्याचं काम आहे काय ब्रिजचं काम आहे इथं? आमचं गाववाल्याची मागणी आहे की ब्रिजचं काम व्हावं, चांगलं व्हावं, सगळं नुकसान दर्जाचं काम चालू आहे.